मित्र हो, आपल्याला एकलव्य ज्ञात असेलच. क्षत्रिय नसल्याने क्षात्रविद्या नाकारणाऱ्या गुरुचा पुतळा समोर ठेवून तो स्वयंसिद्ध झाला. असाच काहीसा प्रकार डोंबिवलीच्या किरण अडफळकर यांच्या बाबतीत घडला. 1980-81ला सायकलिंगच्या निमित्ताने त्यांची कर्नाळा सुळक्याला भेट घडली आणि त्यावर चढाई केल्यानंतर त्यांना गिर्यारोहणाची ओळख झाली. पुढे प्रस्तरारोहणाच्या वेडाने ते इतके झपाटले की या क्षेत्राची मिळेल तेवढी माहिती ते जमवू लागले. अशातच त्यांनी डोंबिवलीच्या एका गिर्यारोहण संस्थेत आपले नाव नोंदवले. सदर संस्थेची लिंगाणा सुळका आरोहण मोहीम आखण्यात आली होती. त्यात सहभागी करून घेण्यास त्यांनी संस्थेच्या संबंधितांकडे गळ घातली, पण तेथून नकार आल्याने ते हिरमुसले. खचून न जाता स्वतः प्रयत्न सुरू केले. त्या काळी नव्याने मित्र झालेल्या सुनील आणि संजय लोकरे बंधूंना सोबत घेऊन मुंब्र्याच्या डोंगरालाच गुरु मानून त्यांनी नियमितपणे प्रस्तरारोहणाचे धडे गिरवायला सुरुवात केली. दोराशिवाय सराव करून त्यांनी या क्षेत्रात एक वेगळाच आत्मविश्वास मिळवला. अखेर 9 एप्रिल 1983 साली या तिघांनी ह्याच लिंगाणा सुळक्यावर कोणतेही साधन न वापरता दोराशिवाय केवळ 70 मिनिटात चढाई केली व पुन्हा त्याच मार्गाने दोराशिवायच खालीही उतरून एक नवीनच प्रथा सुरू केली. त्यानंतर Giriviraj हायकर्स या संस्थेची स्थापना करून तब्बल 28 मोहिमा दोराशिवायच सर केल्या. विशेष म्हणजे त्यावेळी सहज उपलब्ध नसलेल्या परदेशी बनावटीच्या सर्व साधनांची निर्मिती स्वतःच सहकाऱ्यांच्या मदतीने सुरू केली. यात पूर्णपणे स्वदेशी बनावटीचे 140 कॅरॅबिनर्स, 1500 expansion bolts, harness, piton, choke nuts, दोरीच्या शिड्या, 8 ते 15 माणसांसाठी तंबू इत्यादी आवश्यक साधने केवळ 2 वर्षात बनवली. 26 जानेवारी 1967 पासून कृत्रिम प्रस्तरारोहण मोहिमांचा श्रीगणेशा करून सन 1993 पर्यंत एक दोन नव्हे तर तब्बल 24 मोहिमा आखून त्या यशस्वी केल्या. त्यांच्या साहसी वृत्तीने प्रेरित होऊन साहसाची आवड असलेले तरुण तरुणी किरण यांना भेटत गेले. त्यांना किरण यांनी योग्य ते प्रशिक्षण देऊन तयार केले.
दोराशिवाय मोहिमा सर करताना त्यांनी लिंगाणा, ढाकबहिरी, हादबीची शेंडी, डांग्या, शेणीत, काळगोंडा, सिद्धगडाची तिरकस बाजू इत्यादी अनेक कठीण आणि अतिकठीण सुळके व कातळ भिंतींवर चढाई केली. यातील आजोबा कड्यावरील मोहीम महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील सर्वात मोठी मोहीम ठरली. पाण्याचे दुर्भिक्ष, सहकाऱ्यांचा तुटवडा असल्या प्रतिकूल परिस्थितीतही सतत 21 दिवस अथक परिश्रम घेऊन सर्वांनी ही मोहीम यशस्वी केली. यावर कळस म्हणून मुंब्रादेवीचा कडा सेंटर रूटने सर केला. असंख्य आग्यामाशांमुळे अशक्य बनलेली, आरोहकांना परतून लावणारी ही मोहीम त्यांनी सतत 8 ते 9 रात्री म्हणजे फक्त रात्रीचे आरोहण करून यशस्वी केली. फेब्रुवारी 1991 साली एव्हरेस्ट मोहीम 1965च्या रौप्य महोत्सवानिमित्त झालेल्या भेटीत त्या मोहिमेचा नेता असलेले कॅप्टन MS Kohli यांनी स्वतः किरण यांना शाबासकी दिली. गिरीविराजच्या कोणत्याही सहकार्याने कोणत्याही प्रस्तरारोहण संस्थेतून प्रशिक्षण घेतलेले नाही हे विशेष नमूद करावे लागेल. त्यांच्या या सगळ्या पराक्रमाचे चीज केले ते श्री सारंग अडफडकर यांनी. सर्व मोहिमांची माहिती संकलित करून 1999मध्ये प्रस्तरारोहणातील एकलव्य हे पुस्तकच सारंग यांनी प्रकाशित केले. निसर्गाची आव्हाने पेलून यशस्वी करून आत्मविश्वास निर्माण करण्याची ताकद गिर्यारोहण आणि प्रस्तरारोहण या खेळामध्ये आहे. एक प्रकारची प्रामाणिक, सक्षम, संयमी, संकटकाळी अचूक निर्णय घेऊन योग्य दिशेने वाटचाल करून न डगमगता त्यातून मार्ग काढणारी पिढी देशाला लाभली तर देशालाही त्याचा खूप फायदा होईल, असा उदात्त विचार बाळगणाऱ्या गिरीविराज हायकर्स या संस्थेला सह्याद्री मित्र स्नेहसंमेलन 2014चा प्रस्तरारोहण क्षेत्रात संस्था विभागातील सह्याद्री मित्र सन्मान पुरस्कार प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात येत आहे. तर प्रस्तरारोहणातील एकलव्य असणाऱ्या श्री किरण अडफडकर यांना सह्याद्री मित्र संमेलन 2014चा सह्याद्री गौरव पुरस्कार प्रदान करून संपूर्ण सह्याद्री मित्र संमेलनाचाच गौरव करण्यात येत आहे. सर्व सह्याद्री मित्रांतर्फे त्यांच्या या कार्याला मानाचा मुजरा.